नमस्कार मित्रांनो, माझ्या मागची ही गर्दी तुम्हाला दिसते तर गेस करू शकता आपण कुठं आलोय. आपण आलोय ते म्हणजे आज HA Ground Pimpri Chinchwad येथे डिस्नीलँड बेस्ड एक थीम म्हणजे funfair भरले. त्या funfair चं नाव आहे वंडरझिया आणि ते वंडरझिया funfair आपण पाहायला आलोय. तिथं आपल्याला काय काय बघायला भेटणार आहे आपण व्हिडिओमध्ये पूर्ण पाहूया. चला तर मग पाहूया वंडरझियामध्ये काय आहे आणि का आहे एवढी पुण्यामधली गर्दी पिंपरी चिंचवडमधली या ठिकाणी.
आपण पाहू शकतो हे बुकिंग काउंटर आहे आणि या बुकिंग काउंटरच्या बाहेरच एवढी गर्दी झाली आहे तर आतमध्ये किती गर्दी असणार आहे. हे जे डिस्नीलँड funfair जे बनवलंय याच्यामध्ये खूप काही गोष्टी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आणि हे बाहेरचं काउंटर आहे, पर पर्सन 60 रुपये तिकीट आहे आपल्याला आत जाण्यासाठी. बाहेरच्या एरियामध्ये तुम्ही गर्दी पाहू शकता, इथे घोडे आहेत, फुगे विकणारे लोक आहेत आणि हे बाहेरनं तुम्ही लुक पाहू शकताय. एकदम डिस्नीलँड जसं असतं ना तसंच त्यांनी लुक बनवलाय, मस्तपैकी कमान बनवली आहे. आता आम्ही तिकीट काढले, तिकीट काढून आपण आत निघतोय. तुम्ही पाहू शकता किती छान पद्धतीने यांनी ही कमान बनवली आहे. या कमानीमधनं आपल्याला आतमध्ये जायचंय. त्याच्यावरती लाइटिंग असं सुंदर केलंय की येथे आपल्याला फोटो काढण्यापासनं म्हणजे नाही का फोटो काढायची इच्छा खूप होईल. आणि इथे पाहू शकता भरपूर सारे लोक या एंट्री पॉइंटला सुद्धा फोटो काढतायत. इथून आपण पुढे जाताना इथं आपल्याकडनं ते तिकीट्स घेतात, तिकीट्स चेक करतात आणि जेवढे तिकीट काढले असेल त्यानुसार आपल्याला त्या लोकांना आतमध्ये सोडतात.
आहे एंट्रन्स,
हा आहे या Disney लँड जे आहे त्या डिस्नीलँडच्या बेस्ट जे funfair आहे त्या फनफेअरचा एंट्रन्स. इथनं आपण एंटर करतोय. इथं आपण एंटर केल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथं बऱ्यापैकी सेल्फी पॉईंट्स आहेत, भरपूर सारे सेल्फी पॉईंट इथं बनवलेले आहेत. हे एंट्री केल्यानंतर ना तुम्ही पाहू शकता युरोपियन स्ट्रीट किंवा जे काही गोष्टी आहेत त्याच्या बेस्ट हे सेल्फी पॉईंट्स बनवलेत.
भरपूर असे सेल्फी पॉईंट आहेत.
इथं उभे राहून आपण आपले स्वतःच्या सेल्फी किंवा फोटोग्राफ क्लिक करू शकतो. इथे जे आपण फोटो काढणार आहात ना ते तुम्ही इंस्टाग्रामवर पोस्ट करू शकता, फेसबुकवर पोस्ट करू शकता, सोशल मीडियावर टाकण्यासाठी हे खूप छान असं सेल्फी पॉईंट्स यांनी बनवलेत. इथं भरपूर जण तुम्ही पाहू शकता इथं फोटो काढतायत.
सेल्फी काढ, फोटो काढायचे का?
खूप छान असा एंट्रन्स बनवलाय, लाइटिंग सुद्धा खूप छान आहे, जेणेकरून तुमचे फोटो खूप क्लिअर आणि चांगले येतात. हे पाहून झाल्यानंतर ना आपल्याला पुढे निघायचंय. इथून पहा, इथून आहे तो म्हणजे मेन एंट्रन्स. इथं वरती बघा झुंबर किती छान लावलेत आणि लाइटिंग एकदम सुंदर केलंय. हे जे आहे ना गुहेसारखं म्हणजे गुहेसारखं वाटतंय आत जाताना, कारण की मध्ये मध्ये थोडासा अंधार ठेवलाय आणि इथनं आपल्याला चालत चालत जायचंय. खूप छान असे वरती झुंबर वगैरे लटकवलेत आणि लाईट्सची सोय केली आहे. हा दुसरा एंट्रन्स, इथं तुम्ही पाहू शकता हे जे भालू आहे हा आपल्याला आतमध्ये बोलवतोय. हा आहे दरवाजा. इथनं आत आल्यानंतर ना आता लाइटिंग अगोदर तर आपण बघितले युरोपियन स्ट्रीट सारखे जे सेल्फी पॉईंट्स होते, त्यानंतर ना पुढे मात्र इथं आत गेल्यानंतर ना लाइटिंग केलेल्या छोट्या छोट्या बग्गी, त्यानंतर ना क्रिसमस ट्री असे परत सेल्फी पॉईंट्स आहेत. इथं आपण उभे राहून आपले स्वतःचे छान असे फोटो काढू शकतो. इथं तुम्ही पाहू शकता भरपूर लोक स्वतःचे इथं फोटो काढतायत. इथं वेगवेगळे सेल्फी पॉईंट आहेत, खूप मोठा एरिया आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला ती सिंड्रेलाची बग्गी ती पण पाहायला भेटते. इथं तुम्हाला गिटार्स पाहायला भेटतात, स्टार पाहायला भेटेल. त्यानंतर हे सिंदबादची जहाज जशी होते ना त्या साईजमध्ये एक जहाज आहे, त्याच्यामध्ये त्याला सुद्धा लाइटिंग केलेलं आहे.
खूप छान हे वातावरण इथं आहे. त्यानंतर हे पहा तुम्ही, ख्रिसमस ट्री आहे. ख्रिसमस ट्री सारखं डिझाईन केलंय, त्याला लाइटिंग केलेलं आहे. आणि ह्या साईडला सुद्धा छोटे छोटे असे मिनार उभे केलेत ज्याला की लाइटिंग केलेलं आहे. इथं पाहू शकता आपण, आपला सगळ्यांचा आवडता सांता क्लॉज सुद्धा आहे, त्याचे सुद्धा लाइटिंग केली आहे. अतिशय सुंदर लाइटिंग केलंय. पुढे गेल्यानंतर तुम्हाला पाहायला भेटेल इथं जे चटपटीत जे नमकीन आहे ना, नमकीनचे सुद्धा दुकानं आहेत. आपण आताशी अजून एंट्रन्समध्येच आहोत, अजून आपण मेन funfair ला तर पोहोचलोच नाहीत. तुम्ही पाहू शकता भरपूर गोष्टी इथं विकायला आहेत. नमकीनमध्ये सुद्धा पापड वगैरे पण पुढे बघायला भेटणार आहे आपल्याला. इथं आपण खरेदी करू शकतो. त्यानंतर ना इथं सगळ्या महिलांच्या आवडतीचं दुकान म्हणजे बांगड्या, कानातले, त्याचे सुद्धा दुकान आहेत. Top, T shirt, dress material असे सगळ्या काही गोष्टी इथं पाहायला भेटतील. हे पहा, हे नमकीनचं एक दुकान आहे. इथं तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे नमकीन आयटम खायला मिळतील. त्यासोबत इथं जे काही पापडवाले आहेत ना, ते पापडवाले लाईव्हमध्ये पापड तळून तुम्हाला टेस्ट चेक करायला देतात, जेणेकरून तुम्हाला जो कोणता फ्लेवर आवडेल तो तुम्ही घेऊ शकता. हे पाहू शकता नमकीनचे प्रकार. इथनं तुम्ही जसं पाहिजे तसं थोडंसं टेस्ट करायला पण देतात ते, आणि ते करून तुम्ही इथनं त्यांच्याकडनं ते नमकीनचे आयटम विकत घेऊ शकता. जे मी तुम्हाला बोललो होतो, हे बघा, हे आहे ते पापडाचे दुकान. इथं आपल्याला आहे ना लाईव्हमध्ये ते पापड तळून आहे ना, पापड आपल्याला टेस्ट करायला सुद्धा देतात. वेगवेगळ्या प्रकारचे पापड आहेत. हे बघा, यांनी तळून दिलेलाच पापड होता. नंतर ना मोबाईलची कवर सुद्धा आहेत. खूप सुंदर असे मोबाईलचे कवर तुम्हाला इथं बघायला भेटतील. लहान मुलांसाठी खेळणी वेगवेगळ्या प्रकारची इथं उपलब्ध आहेत. या खेळणी पाहिल्यानंतर ना इथं पुढं तुम्ही बघू शकता, ही सुद्धा एक लहान मुलांसाठी खेळणीचंच दुकान आहे आणि स्वस्त दुकान आहे, काही जास्त महाग अजिबात नाहीये. इथं तुम्ही पाहू शकता वेगवेगळ्या प्रकारची दुकानं या funfairच्या एंट्रन्सलाच बनवलेली आहेत. एकदा हे सगळे दुकानं पास करून आपण गेलो ना की मेन funfair लागतं. त्यानंतर हे पहा, पुन्हा एकदा क्लब म्हणजे क्लच, त्यानंतर छोटे छोटे कानातले क्लिप, अशा वेगवेगळ्या वस्तू इथं विकायला ठेवलेल्या आहेत. हे पहा, जसं जसं अंधार होतोय ना गर्दी वाढतच चालली आहे. आणखीन एक हे खूप छान दुकान होतं जिथं की आहे ना हँडमेड किंवा होममेड हे असे पिकल्स म्हणजेच लोणची इथं आपल्याला भेटतायत. तर ती हँडमेड लोणची सुद्धा तुम्ही इथनं विकत घेऊ शकता. वेगवेगळ्या प्रकारची हँडमेड लोणची इथं उपलब्ध आहेत. वेगवेगळे फ्लेवर्स आहेत त्याचे, आंब्यापासनं लिंबू असे वेगवेगळे फ्लेवरचे तुम्हाला त्यामध्ये लोणची पाहायला मिळतील. पुन्हा एकदा इथं लहान मुलांचे खेळणी आहेत. नंतर तुम्हाला जर पर्स आवडत असतील तर हे बघा, या पर्सचं सुद्धा दुकान आहे. याच्यावरती ह्या खूप सुंदर पर्स आहेत, त्याच्यावरती अशी कलाकुसर केलेली आहे, विणकाम सुद्धा केलेलं आहे त्या पर्सवरती. असे पर्स सुद्धा इथं उपलब्ध आहेत.
नंतर ना कोणाला जर काही असं इंटरेस्टिंग गेम्स खेळायचे असतील, तिथं बघा हे लक बेस्ड गेमसुद्धा आहेत, त्या तुम्ही खेळू शकता.
थांब ना भैया, किती रुपये रे?
आणि तिथं मागं तुम्हाला नंबर्स दिलेत ना, तेवढं जर तुम्ही काउंट करू शकले तर तुम्हाला ती वस्तू गिफ्ट म्हणून देण्यात येते. भरपूर लोकं ती खेळतायत. त्यानंतर ना हे तुम्ही पाहू शकता शूटिंग रायफलिंग जे आहे ना ते सुद्धा इथं उपलब्ध आहे. हे बलून्स तुम्हाला रायफलनी फोडायचेत. आता आपण एंटर केले ते म्हणजे मेन fun फेअरमध्ये. इथं वेगवेगळ्या प्रकारचे खेळणे आहेत. इथं बघा हा भूत बंगला खूप छान आहे. आता आतमध्ये खूप अंधार होता त्यामुळे ते व्हिडिओमध्ये आलं नाही, पण भूत बंगल्याला सुद्धा तुम्ही व्हिजिट करू शकता. त्यानंतर हे पहा लहान मुलांसाठी जी छोटी आगगाडी आहे त्याच्यामध्ये सुद्धा बसण्याचा आनंद तुम्ही घेऊ शकता. खूप सुंदर हे वातावरण आहे, लाइटिंग खूप छान आहे. खाण्याची पिण्याची सुद्धा खूप छान चटकदार सोय इथे आहे. तुम्ही भेळ खाऊ शकता, तुम्ही मोमोज खाऊ शकता, तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या इथं म्हणजे नाही का स्टॉल्स आहेत, त्या स्टॉलचा आनंद घेऊ शकता. सगळ्यात महत्त्वाचं अट्रॅक्शन हे म्हणजे जायंट व्हील. हे पाहू शकता किती मोठा जायंट व्हील आहे. याच्यामध्ये बसण्याचा जो आनंद आहे ना तो आम्ही काल घेतला. खूप सुंदर असं वातावरण, आल्हाददायी वातावरण. जेव्हा तुम्ही सगळ्यात टॉपला जाताय ना वरती या जायंट व्हीलमध्ये, तुम्हाला सगळं पिंपरी चिंचवड जवळपास शहर दिसतंय. एवढं छान आणि उंच हा झोपाळा आहे. हा जायंट व्हील तुम्ही नक्की बसा आणि enjoy करा हे वातावरण. हे सगळ्यात मोठं अट्रॅक्शन आहे जायंट व्हील. त्यानंतर असे हे बघा, हे असे छोटे छोटे वेगवेगळ्या प्रकारचे पाळणे सुद्धा आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही बसू शकता. मी म्हटलं सगळ्यात मोठं जायंट व्हील हे अट्रॅक्शन आहे, पण त्याच्यापेक्षा पण भारी एक अट्रॅक्शन आहे ते म्हणजे मौत का कुआ. तो नंतर आपण कव्हर करणारच आहोत. त्यानंतर हे असे पाहू शकता, हे असले आपले जे अम्युजमेंट पार्क असतात ना त्याच्यामध्ये असणाऱ्या राईड्स सुद्धा इथं उपलब्ध आहेत. तर त्या राईड्स सुद्धा तुम्ही enjoy करू शकता. लाइटिंग पाहू शकता तुम्ही, हे लाइटिंग आहे ना खूप अट्रॅक्टिव्ह आहे आणि खूप छान आहे. बघा हे बघा, आपण वेट enjoy वगैरे अशा ठिकाणी जाऊन जे अम्युजमेंट पार्कमध्ये जे काही गोष्टी करतो ना त्या सगळ्या गोष्टी बऱ्यापैकी इथं उपलब्ध आहेत, त्या तुम्ही इथं enjoy करू शकता. लहान मुलांसाठी असे छोटे छोटे ट्रॅम्पोलिन सुद्धा इथं उपलब्ध आहेत ज्याच्यामध्ये लहान मुलं खूप छान enjoy करतायत, तुम्ही पाहू शकता. सो तुम्हाला तुमच्या फॅमिली बरोबर आले ना तर इथं येण्यासाठी खूप म्हणजे येण्यासाठी कारण बघावंच लागणार नाही, तर सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत. आता जे मी म्हटलं तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात खतरनाक असं जे इंटरेस्टिंग पार्ट आहे या fun फेअरचा तो म्हणजे मौत का कुआ. इथं तुम्ही पाहू शकता किती गर्दी झाली ही मौत का कुआची राईड पाहण्यासाठी. आणि हा बघा ही गाडी सुरू झाली, एकदम खतरनाक रायडर ह्या, तुम्ही त्याची राईड बघून थक्क व्हाल. माझ्या तर अक्षरशः अंगावर काटे आले होते. हे बघा, हा जवळपास 90 डिग्रीचा फ्लॅट सरफेस आहे ज्याच्यावरती तो गाडी चालवतोय, आणि ती पण साधी सरळ नाही, वाकडी तिकडी करून, जे अशी जशी आपली नागमोडी वळणानी लोक गाडी चालवतात ना काही काही स्कूटरवाले आपल्या हायवेवरती, तो हा माणूस या 90 डिग्री जवळपास ज्याचं हे आहे अँगल आहेत अशा रोडवरती गाडी चालवतोय. आणि बघा किती बिनधास्तपणे गाडी चालवतोय.
हा सगळ्यात इंटरेस्टिंग पार्ट आहे मौत का कुआ. या रायडरला आपला सलाम आहे. अतिशय जबरदस्त स्किल त्याच्याकडे आहे. अतिशय छान गाडी तो चालवतो आणि तुम्ही पाहू शकता इतक्या स्पीडने तो गाडी चालवतोय तरी त्या स्पीडमध्ये तो लोकांनी जे हातामध्ये, लोक जे हाताने त्याला बक्षीस देत आहेत, पैसे देतात आहेत, ते पैसे सुद्धा तो घेऊ शकतोय. एवढं स्किल त्याच्याकडे जबरदस्त आहे. आणि फक्त ही बुलेटच नाही तर नंतर चार चाकी गाडी सुद्धा ते लोक या ट्रॅकवर चालवतात. अंगावरती अक्षरशः काटा उभा राहणार म्हणजे राहणारच, याची तुम्हाला मी गॅरंटी देऊ शकतो. तर तुम्ही दुसऱ्या कुठल्याही कारणासाठी जरी नाही आले या funfairला तरी हा मौत का कुआ हा जो म्हणजे एक्सपिरियन्स आहे ना, याचा एक्सपिरियन्स घेण्यासाठी तुम्ही नक्की व्हिजिट करा. मी तर म्हणेल 100% तुम्ही या. हा मौत का कुआ हा जो त्यांचा काय म्हणतो ना आपण, जो त्यांचं स्किल आहे ते तुम्ही नक्की पहा. खूप आणि खूप भारी आहे. बघा आता तुम्ही जसं म्हटलं होतं फोर व्हीलर सुद्धा त्यांनी आणली आहे. बघा या ट्रॅकवरती ते फोर व्हीलर चालवत आहेत. इतकंच नाही तो ड्रायव्हर त्या फोर व्हीलरच्या म्हणजे काचेमधनं बाहेर सुद्धा डोकवते बघा. एकदम रोमांचदायी आणि अतिशय सुंदर स्किल त्यांच्याकडे आहे. हे तुम्ही येऊन इथं नक्की पहा आणि त्यांना नक्की सपोर्ट करा, त्यांना थोडंसं एनकरेज करा जेवढं होईल तेवढं. माझ्या सगळ्यात आवडतीचा जो काही पार्ट असेल या funfairमधला तो म्हणजे हाच मौत का कुआ. सलाम आहे या दोन्ही रायडर्सला, खूप छान त्यांनी कर्तब करून दाखवले. हे मी आतापर्यंत अगोदर ना फक्त टीव्हीमध्ये बघितलं होतं आणि आज हे लाईव्ह पाहिलं, खूप भारी वाटलं. आणि जेवढे पण लोक पाहत होते ना त्या सगळ्यांनी खूप ॲप्रिशिएट केलं. खूप छान यांचं कर्तब, खूप छान स्किल्स त्यांनी दाखवले.
अतिशय छान रायडर, खूप छान रायडिंग करतोय. तुम्हाला यांची म्हणजे नंतर मी यांना भेटलो जाऊन, तर ह्यांचं एक म्हणणं होतं की यांची राईड तुम्हाला कशी वाटली याची हे तुम्ही कमेंट करून नक्की कळवावं आणि कमेंट करून त्यांना सपोर्ट करावा, एनकरेज करावा. एक नंबर, एक नंबर.
तर हेच ते आपले रायडर जे मौत के कुएमध्ये
आप सब इनसे पूछ सकते हैं कैसा है।
आणि हे आपले खतरो के खिलाडी मौत के कुएमध्ये जे गाडी चालवतात आपलं हाय म्हण.
आप सब पूछ सकते हैं, अपने बहन लोग को बोल सकते हैं कैसा है।
आपण नक्की कमेंट करून कळवा तुम्हाला ह्यांची राईड कशी वाटली. सगळेजण येऊन भेटतात त्यांना, तुम्ही पाहू शकता.
तर हे होते आपले रायडर, तुम्ही पाहू शकता लोक त्यांना येऊन भेटायचे, हस्तांदोलन करत होते. खूप अमेझिंग एक्सपिरियन्स होता हा. त्यानंतर ना तुम्ही पाहू शकता उंचावरनं हा funfair कसा दिसतोय. खूप छान लाइटिंग आहे. किती गर्दी बघा. पिंपरी चिंचवडमधील बहुतांश लोक आज या funfair ला व्हिजिट केले त्यांनी. रविवार होता, रविवारच्या संध्याकाळी सर्वांनी इथं व्हिजिट केले. खूप छान funfair भरलाय. मी तुम्हाला सुद्धा म्हणेल, जर तुमच्याकडे वेळ असेल, तुमच्या मुलांना जर तुम्हाला कुठं घेऊन यायचं असेल तर या funfair ला नक्की या. इथं ते कुठल्याही प्रकारे बोर होणार नाही. मुलंच नाही, तुम्ही सुद्धा बोर होणार नाही. तुम्ही सुद्धा इथं बऱ्यापैकी राईड्स आहेत त्या enjoy करू शकता. आता पहा, त्यानंतर ना ही आणखीन एक राईड आहे. खूप छान राईड्स इथं आहेत. त्यानंतर ना आम्ही कच्चे दाबेलीचा थोडासा आस्वाद घेतला. तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर कच्ची दाबेली इथं उपलब्ध आहे. इथं तुम्ही ती enjoy करू शकता. नंतर ना 5D VR ह्या गोष्टी, हे म्हणजे लाईव्ह नाही का आपण म्हणतो, ते सुद्धा इथे अवेलेबल आहे. ते डोळ्याला लावून तुम्हाला लाईव्ह चालू आहे असं वाटतं. खूप छान एक्सपिरियन्स आहे. स्वतः आपण त्या एरियामध्ये किंवा त्या व्हिडिओमध्ये असल्यासारखं आपल्याला जाणवतं. नंतर नाही पहा, मोटू पतलू. मोटू पतलूच्या ज्या बाईक्स किंवा गाड्या आहेत ना, ज्या वापरल्यात त्यांनी त्या कार्टूनमध्ये, त्या गाड्या इथं आणल्यात. त्याच्यामध्ये लहान मुलं बसण्याचा खूप आनंद घेतात. नंतर तुम्ही पाहू शकता ही मिकी माऊस आहे. मोठमोठे मिकी माऊस आहेत तिथं, दोन दोन मिकी माऊस आहेत, ज्याच्यामध्ये लहान मुलं खूप enjoy करतात. अतिशय सुंदर पद्धतीने उड्या मारतात, तुम्ही पाहू शकता. त्याच्याच शेजारी, मिकी माऊसच्या शेजारीच हे असं छोट्याशा बोट्स आहेत, त्यामध्ये पाणी आहे आणि त्यामध्ये आपली मुलं बोटिंग करण्याचा आनंद घेऊ शकतात. खूप छान वातावरण, खूप छान अशी अरेंजमेंट केली आहे इथं. आणि हे पहा, झोपाळे सुद्धा आहेत गोल गोल फिरणारे. गोल गोल फिरणारे झोपाळ्यामध्ये आपण आपल्या मुलाबरोबर किंवा हे पहा, नंतर इथं खाण्याच्या सुद्धा वस्तू आहेत. मोमोजपासनं कच्ची दाबेली, भेळ अशा चटपटीत गोष्टींचा आनंद घेण्यासाठी तुम्ही इथे नक्की येऊ शकता.
आता आम्ही निघतो ते म्हणजे परतीच्या मार्गावरती. आता आम्ही एक्झिट करतोय. हे जायंट व्हील, हे मोठमोठ्या राईड्स या सगळ्या डोळ्यामध्ये भरून आणि त्यांचा enjoy करत आम्ही आता बाहेर निघतोय. इथं बाहेर निघताना बाहेरच्या रोडवरतीच किंवा बाहेरच्या गेटवरतीच तुम्ही पाहू शकता, इथं बलून गन ही सुद्धा विकायला होती. लहान लहान मुलं ती बलून गन विकत घेतात. जसं आम्ही बाहेर पडतोय, बाहेर पडल्यानंतर आम्हाला दिसतंय इथं क्रॉकरीजचं एक प्रदर्शन लागलंय, जिथं वेगवेगळ्या प्रकारच्या क्रॉकरीज उपलब्ध आहेत, त्या तुम्ही विकत घेऊन आपल्या स्वतःच्या किचनची शोभा वाढवू शकता. खूप सुंदर या क्रॉकरीज आहेत. नंतर ना आम्ही बाहेर एक भेळवाला होता, त्या भेळवाल्याकडनं भेळ घेऊन ती पण enjoy केली. खूप छान भेळ होती. नक्की तुम्ही त्या भेळवाल्याकडनं भेळ घ्या, खूप छान भेळ आहे. हे पहा, हा आहे बाहेरचा लुक या डिस्नीलँडचा किंवा disney funfair चा. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि नवीन असाल चॅनलला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळीपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून ते सुद्धा या funfair ला येऊन enjoy करू शकतात. धन्यवाद.